हॅलो नमस्कार, मी monika mohan आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करते. मॉर्निंग टाईम आहे, बाहेर थोडासा अंधार वाटतोय कारण पाऊस येतोय, बारीक बारीक पाऊस येतोय. अर्थात पावसाळा आहे म्हटल्यावर पाऊस आलाच पाहिजे. तर सकाळची सुरुवात आपली होत असते नाश्त्यापासून. नाश्त्याला मी आज बनवणार आहे गुजराती लोकांचा फेमस असा स्नॅक्स म्हणजे ढोकळा.
एक वाटीभर बेसन पीठ मी इथे चाळून घेते. पिठामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहायला नको, लंप राहायला नको आणि सहजपणे पीठ मिक्स करता यावे यामुळे.
हे बेसन पीठ मी चाळून घेतलंय आणि ही एक वाटीभर आहे बेसन पीठ. आम्ही दोघेच आहोत नाश्त्याला, तर हे एवढं पुरेसं होणार आहे आम्हाला. तर चला स्टार्ट करते मी बनवायला.
पिठामध्ये मी अर्धा चमच साखर घातली आहे, चवीपुरते मीठ घेतले आणि चिमूटभर हळद टाकली आहे. हळद जास्त प्रमाणात टाकले तर ढोकळा लाल पडतो, त्यामुळे थोडीशी हळद टाकली आहे. हळद नाही टाकली तरी चालते, पण कलर चांगला येण्यासाठी मी हळद टाकली आहे थोडीशी. सगळं मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून मी हे बेटर बनवणार आहे. मिक्सरच्या मदतीने मी इथे सगळे लंप काढून घेते आणि छानपैकी मिक्स करून घेते. आता ढोकळ्याच्या काही आठवणी आहेत. आम्ही गुजरातला राहत होतो तेव्हा फ्लॅटसमोर एक मावशी राहायच्या आणि त्या आम्हाला ढोकळा बनवून द्यायच्या खायला. तर त्यांच्या हातचा ढोकळा खूप टेस्टी बनायचा. त्या ढोकळ्याची अजूनही आठवण येते ढोकळा बनवायचा म्हटलं तर. ह्या सगळ्या गोष्टींना खूप वर्ष झाली, पण ढोकळ्याच्या माध्यमातून मावशींची आठवण येतेच. अच्छा, तर ढोकळ्यासाठी पीठ भिजवून ठेवलं आहे मी आणि पाच दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवले. आता इथे ना गॅस चालू केला आहे मी. स्टीमर नाही आहे माझ्याकडं, तर आता कढईचा स्टीमर बनवायचा आहे आणि थोड्याशा क्वांटिटीमध्ये ढोकळा बनवायचा आहे, तर कुकरच्या भांड्यामध्येच मी बनवणार आहे. कढईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घेतले आणि ही जाळी ठेवली, याच्यावरती कुकरचा डब्बा आरामशीर बसेल आणि झाकण पण लावता येईल, म्हणजे हा आपला स्टीमर तयार होणार आहे. आता झाकण ठेवून पाणी उकळायला ठेवले. आता पाणी गरम होतंय तोपर्यंत मी कुकरच्या भांड्याला तेल लावून घेते. या पिठात आता मी एक लेमन फ्लेवरचं इनोचं सॅचेट घालते. काही ठिकाणी यामध्ये सोडासुद्धा यूज केला जातो, पण सोड्याने जास्त फ्लफी किंवा स्पंजी बनत नाही.
तर इनोने चांगला स्पंजी बनतो ढोकळा, त्यामुळे इनोच मी घेतला आहे. मस्तपैकी मिक्स करून घेतलं आहे आणि मिक्स करताच इनोने त्याचं काम केलं आहे. म्हणजे पाहू शकता की बेसन फुललं आहे आणि या या सगळ्या प्रोसेसमुळे ढोकळा आपला स्पंजी बनतो. तर हे सगळं आता मी तेल लावलेल्या डब्यामध्ये काढून घेते आणि स्टीमरमध्ये ठेवते. ढोकळा व्हायला जेमतेम वीस पंचवीस मिनिटे लागतात. आता मी ढोकळ्यावरती जे लिक्विड आपण पसरवतो ते तयार करते. तर एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, एक चम्मचभर तेल घातलं आहे आणि त्यानंतर एक अर्धा चम्मच मी मोहरी ॲड केली. ही मोहरी थोडीशी जाडसर आहे, त्यामुळे मी थोडीशी कमी घातली आहे. कढीपत्त्याची पाने बारीक करून टाकलेत, एक दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकले, कारण पाण्याला थोडीशी उकळी येईल आणि थोडंसं कमी पण होईल पाणी. आता ढोकळा आंबट गोड लागण्यासाठी यामध्ये थो टाकली थोडीशी साखर, थोडंसं लिंबू पिळलं आहे आणि थोडंसं मीठ मी ॲड केलं होतं, पण तेव्हा कॅमेराच बंद होता त्यामुळे ते दिसलंच नाही. हे सगळं मिक्स केलं आहे, उकळी येऊन द्यायची आहे आता याला. आणि तोपर्यंत चेक करते मी ढोकळा तयार झाला आहे की नाही, पण ढोकळ्याला अजून टाईम आहे. पुन्हा पाणी चेक केलं कढईमध्ये आहे की नाही ते, आणि पुन्हा झाकण लावून ठेवलं आहे. तर हे उकळून घेतलं आहे मी. आता गॅस बंद करते आणि ढोकळा होईल याची वाट बघते. वीस पंचवीस मिनिटांनी ढोकळा तयार झाला आहे. आता खाली घेते आणि थंड झाल्यावरती ढोकळा कट करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे जास्त टाईम नव्हता, कारण मला परत जेवणाची सुद्धा तयारी करायची होती आणि ढोकळा होईपर्यंत मी पीठसुद्धा मळून घेतलं आहे. तर आता मी ढोकळा कट करून घेते.
कुकरला बटाटे उकडायला ठेवलेत, पीठ मळून झाले. आता कपडे धुवून घेते मी आणि नंतर मग भेटते.
शौर्य घरी असेपर्यंत सगळं काम आवरण्याचा मी प्रयत्न करते. आता कपडे धुवून मी वाळत टाकते. लवकर कपडे वाळावीत याकरता. पाऊस तर नाहीच आहे, पण ऊन पण पडत नाही आहे, त्यामुळे मग लवकरच कपडे धुवून वाळायला टाकते. आता शौर्य घरी आहे, पण तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस माझ्याच बरोबर म्हणजे माझ्याच पाठीमागे असतो. त्याला काही क्वेश्चन्स विचारायचे असले तर आणि कंटिन्युअसली त्याचे प्रश्न चालूच असतात, काही ना काही बारीक सारीक प्रश्न विचारत असतो. कधी कधी तर काय उत्तर द्यावं हेच सुचत नाही.
हँड्सअप केल्यावरती काम कशी होणार सांग?
मग
होतील का काम?
बंदूक मारलं मी तुला. खरं खरं बंदूक
अरे ह्या बॉटल मी टाकून दिल्या होत्या शौर्य.
कुठं?
बॉटल टाकून दे.
का?
नको इथे ठेव.
नाही.
ही मग तुझ्या खेळण्याच्या बॅग मध्ये ठेव जा. खेळण्याच्या बॅग मध्ये ठेव. हॅलो गाईज, तर आले किचन मध्ये, आता जेवण बनवायचंय. तर आता बटाटे उकडलेत, ह्याची भाजी बनवणार आहे, पिवळी भाजी. शौर्याला खूप आवडते ही भाजी. आवडते ना रे? आणि ही भाजी जर त्याने खाल्ली नाही ना तर वडापाव त्याला देणारच नाही मी आता. सोलून घेते बटाटे.
फ्रोझन ग्रीन पीस टाकून मी इथे बटाट्याची पिवळी भाजी बनवली आहे. थोडा वेळ झाकण ठेवले दोन मिनटासाठी आणि भाजी तयार झाली आहे. आता इथे मी घेतलं आहे चपात्या बनवायला. मिस्टरांचा शिफ्ट वाईज जॉब आहे, तर त्यांची फर्स्ट शिफ्ट आता चालू आहे, तर ते सकाळीच गेले आहेत आणि त्यांना टिफिन न्यायची गरज नाही पडत. मग दिवसभर आमच्या दोघांसाठीच चपात्या बनवत आहे. शौर्याच्या टिफिनसाठी आणि स्कूलमध्ये जाताना थोडंसं जेवण करून जातो. तरी पण ह्या चपात्या आमच्या दोघांसाठी जास्तच होणार आहेत, पण मी थोडंसं एक्स्ट्राच बनवायचं पाहत असते, कारण आपल्याकडची वयस्कर माणसं म्हणतात की टोपल्यामध्ये नेहमी एखादी चपाती एक्स्ट्रा असावी, त्याकरता मी बनवत असते. आणि तशी शिल्लक राहिलेली चपाती शौर्य स्कूलमधून आल्यानंतर खातो किंवा मला भूक लागली तर मग मी खात असते, त्यामुळं काही वाया जायचा प्रश्न येत नाही. पण चपात्या एक्स्ट्रा बनवत असते. नाश्ता वगैरे आवरलं की थोडा वेळ खेळतो तो, आणि हे खेळण्यांचं त्याने काहीतरी बनवलं होतं तर ते पडलं. आता इथे मी भांडी वगैरे क्लीन करून घेते, सगळं किचन क्लीन करते. किचनवरचं सगळं आवरल्याशिवाय मी भांडी साफ करत नाही, कारण दोन दोन वेळा तेच काम करण्यापेक्षा एकदाच चांगलं काम केलेलं बरं.
भांडी घासून झालेत, किचन पण क्लीन झाला आहे आणि भांडे कोरडे होईपर्यंत मी असंच जाळीमध्ये ठेवते, सुकल्यानंतर मग रॅकला लावते. असं किचन क्लीन झाल्याशिवाय मला समाधान मिळत नाही.
काय करतो?
कुछ नहीं करता.
काय केलंय तू?
तू माझ्याकडे काय भेट करते?
भरून ठेव, चल फरशी पुसायची.
नाही, मी मग मी पुसतोय की चला चला.
चल खेळणी भरून. किती ओलं केलंय रे, फॅन लाव.
मम्मा, रेनकोट घ्यायचं विसरलं.
कुठं पाऊस येतोय? नाही येत आता ना पाऊस.
पाऊस पडत.
चल.
तुझा की.